दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक पार पडली. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, मनपा अपर आयुक्तांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मध्यवर्ती गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या आवाजावर बंदी हवी या लोकभावनेचा आदर करत डीजे बंदीचा निर्धार यावेळी व्यक्त केला. या बैठकीसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. याशिवाय पोलीस आयुक्त एम राजकुमार, मनपा अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, मनीषा पाटील, विविध विभागांचे प्रमुख प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आरिफ शेख, U N Beria, Hema Chincholkar, Devendra Bhandare, Lata Phutane, Mahesh Ghadge, Gaurav Jakkapure, Das Shelke, Lakhan Gaikwad, advocate Sandeep Bendre, Mateen Bagwan, Shrinivas Mhetre, Anita Pawar, Priyanka Bhosale आदींनी रस्ते, लाईट, मार्ग परवान्याबद्दलच्या अडचणींबाबत कार्यवाही करण्याची मागणी या बैठकीत केली. यावेळी बोलताना उपस्थितांनी डीजेबद्दल मांडलेल्या सकारात्मक भूमिकेचं स्वागत आहे. उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज फिरत असल्याचं लक्षात आल्यास तात्काळ पोलीस यंत्रणेला माहिती द्यावी, नाहक अफवा पसरवू नये. असं कृत्य करताना आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई होईल, असं पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.